आईच्या कुडीतले पत्रे पण उरता ते सगळे वादळ येत गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मोगाचो योगकार बरे सकाळ आणि माझो ब्लॉग आता हवे केलो तो तो थोडं लेट येतलो पण हां तर चला दिवसाची छानशी सुरवात करूया आणि आज नी तर आय दमट असं समके वातावरण तर पळया पाऊस पडता काय आणि पाऊस पडलो जे किती जातले ते देव जणां आमचे पत्रे सगळे मोडून उडयले नळे बी सो आय होप की सगळीकडे उदक पडपा आणि दिनसुलो किती तरी करतो लो। तो चला दिवसाची छानशी सुरुवात करूया आणि आयज दिवसभरात कित कित जाता कळतले कलरफूल थाली असा शीत आंबो कॉर्न सलाड असा मेथीची भाजी ही देवळातली भाजी आणि हे असा दवी कडी आणि लोणचे आणि माझे कड जे हम आता घेता आली बेस्टे कड असा काय ना त्याच्यात सो so, या जेवायला वादळ येता भर, भर चेन झाली आमच्या आईच्या कुडीतले पत्रे पय उडता ते सगळा भिजला घरात पाऊस समको हा कशे झाले असा दिसता किंवा देव जाणा असे के घडू घरात फर्स्ट टाईम इतलो पावस आणि नळे बी असे फुटले आणि आता आम्ही ज्या ठिकाणी बसता नी त्या ठिकाणी उदक असे डुबडूब करून डुकडूप करून पडटा थुई सुद्धा असे सब अनुवले हांगा तर हंगाय किती म्हणून तुमकां दाखव पय सगळी खातर झाल्या घरात अचानक इतलो पावस आयलो आणि फस्ट टाईम असे आमच्या घराचे जे नळे बी आसा नी ते फुटले असे खातर झाल्या सामकी फस्ट टाईम झाली आणि ही जी कुडी आली ही देवाची कुडी आणि ह्याच्यात जाल्यार समके सगळेच भिजले आमगेले किचन झाल्या पळोवपाचोच नाशिल्लो तो, तो सुद्धा सामको वोलो जाल्लो तुम्ही पळू शकता सगळं कचरो पडलेलो आणि किंवा म्हणून म्हणजे हे सगळे ऐशीक झाले पळो शकता हांगाचो पत्रो गेल्लो त्याला लागून सगळे उदक हांवें म्हटलं घर सामके विचित्र असे म्हटल्या उदकां भरलेले असे असं सगळे असं आता पळया सांजे करता का हे आता लाईट आयल्या आता एम थोड्या भरलेले सगळे पाऊस गेलो असा आणि सगळे सुकल्या आणि घरात सुद्धा आमचे निवळ केलेले आसा आता हे सगळे सुकलेले असा आमगेर आता ताडपत्री घालपा आसा थोड्या वेळान घालतले कारण की आज सांचो सुद्धा पाऊस पडटलो आणि दिनेशान सांगले चार दीस पावस पाऊस असा लागून कित तरी करचे पडले ना सबंद घर भिजतले आणि काय ना असं आशिल्लो आयचो दीस आज समके न्ही असे भयावह आशिले सामके असे दिसताले घर बी मोडले बी झाल्या <laughs> फर्स्ट टाइम आमच्या घरात इतलो पाऊस पडलेलो आणि फक्त एक आमची कुडी सोडून बाकी सगळे सो म्हटल्या घर सबून भिजांचे म्हटलं असे खातर झाल्या म्हणून मागीर आता निवळ केले तेका लागून हांवें काही शूट करू नागरिक so, yes, ते येस तर मित्रान इतलेच म्हणटा की पावसाळ्यात गेले घर जर असा अस ते बेगीन ताडपत्री ना घर शिवून घेया नर हे हाल असा सो येस तर भेटूया मित्रांनो फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू